तुम्ही भेट दिली, काय तोडगा निघाला?
बघा, आमच्या साक्षरतेमध्ये आमचा SHINDUGURG जिल्हा खूप पुढे आहे. सन्मान्य राणेसाहेबांनी 1990पासून तर आत्ताचा जो प्रवास, ह्याच्यामध्ये शिक्षण ह्या क्षेत्राला फार महत्त्व देणारा आमचा SHINDUGURG जिल्हा आहे. आणि म्हणून इकडल्या शाळा, शिक्षणाची पद्धत, शिक्षणाचा दर्जा आणि इथे किती शिक्षक, विद्यार्थी या सगळ्या गोष्टीला फार बारकाईने बघणारा आमचा SHINDUGURG जिल्हा आहे. आणि मला नेहमी माझं असं मत आहे की शासन म्हणून आपण काही निर्णय घेत असताना कोकणासाठी आपले निकष वेगळे असलेच पाहिजे. या दृष्टिकोनातून फक्त मीच नाही, कोकणाचे असंख्य आमदार आणि मंत्री त्या मताचे आम्ही आहोत. आणि म्हणून ह्याही संदर्भात जसं पावसाळा आपल्याकडे जास्त आहे, डोंगराळ भाग आहे, तसंच निर्णय कुठलाही घेत असताना आपण जसं आमच्या पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राचा विचार करता तिकडचे निकष ठरवत असताना ते निकष आमच्या कोकणासाठी लागणारच नाही. आणि म्हणून हेच मत मी शासनाचा प्रतिनिधी म्हणून आता मंत्रालयामध्ये जाऊन आदरणीय मुख्यमंत्री साहेबांशी बोलीन, यांचे शिष्टमंडळ तिथे बोलून घेईन. शेवटी हा प्रश्न त्यांचा किंवा माझा नाही, हा प्रश्न आमचा आहे, आमची मुलं आहेत ती. आणि म्हणून आमच्या मुलांना न्याय कसा देता येईल, आमच्या शिक्षकांना न्याय कसा देता येईल आणि आमच्या मुलांचं भविष्याला आकार कसा देता येईल या दृष्टिकोनातून मी पावलं उचलणार.
साहेब, काल राणेसाहेबांची जी सभा झाली त्यावेळी राणेसाहेबांनी.
त्या सभेवर राणे साहेबांच्या बोलल्यानंतर आमच्याकडे बोलण्याची पद्धत नाही, म्हणून कृपया मला असे प्रश्न विचारू नका. तुमच्या घरी वडील बोलल्यानंतर तुम्ही बोलता का? मग हे पण रेकॉर्ड करा, मुद्दाम चॅनलला आवडेल.
सर, चिपी विमानतळावर जो नाईट लँडिंगचा जो विषय होता तो तुम्ही प्रश्न निकाली काढला, काय?
आमचं चिपी विमानतळ हे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं विमानतळ आहे आणि म्हणून आमच्या इकडचा पर्यटक, स्थानिक नागरिक हे विमानाच्या माध्यमातून आमच्या इथे समृद्धी यावी, आर्थिक सक्षम लोकं व्हावेत, पर्यटनाला वाढ मिळावी, याच हेतूने सन्मान्य राणेसाहेबांनी चिपी विमानतळाची इथे स्थापना केली जेव्हा ते उद्योगमंत्री होते. आता त्या चिपी विमानतळाला नाईट लँडिंगची परवानगी मिळालेली आहे. जिथे 3 पार्किंग होते तिथे आपल्याला 6 पार्किंग मिळालेले आहेत आणि म्हणून पूर्ण क्षमतेने चालण्याच्या दृष्टिकोनातून आता आमचं चिपी विमानतळ तयार आहे. अवघ्या 15 ते 20 दिवसामध्ये आपण शासनाकडून मुंबई ते SHINDUGURG ह्याच्या पण विमानाची सेवा सुरू करण्याची आमची प्रक्रिया सुरू आहे. माझी अपेक्षा आहे तीही परवानगी या 20-25 दिवसामध्ये मिळाली पाहिजे, जेणेकरून आमच्या चिपी विमानतळाकडे आता नुसतं ज्या छोट्या जे ATR नाहीत पण मोठे इंडिगो असो, स्पाइसजेट असो, या मोठे विमान पण आता उतरण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आणि म्हणून आपल्या चिपी विमानतळाच्या माध्यमातून आता येणाऱ्या काळामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून मोठी वाढ होणार आहे.
सर, मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने जर बघितलं तर ठाकरेंना वारंवार धक्के बसताना पाहायला मिळत आहेत. माजी महापौर शुभा राऊळ यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. कसं बघता एकूणच या सगळ्या घडामोडींकडे?
बघा, मुळामध्ये ठाकरे ब्रँड हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतरच तिथे हे लोकांनी संपवला. कारण का ज्या दिवशी उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं त्याच दिवशी ठाकरे ब्रँडला संपवण्याची त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना आता कळलेलं आहे की आता उद्धव ठाकरे हा 15 तारखेनंतर राज ठाकरेंचा पण होणार नाही आहे, मग आमचा काय होणार? आणि म्हणून आता हे सगळे जे काय मोठे महत्त्वाचे निर्णय ते तुम्हाला दिसायला लागलेले आहेत. आता तर खूप काय पुढे व्हायचं आहे, अजूनपर्यंत 15 तारीख उजाडायची आहे टप्प्याटप्प्याने. म्हणून उद्धवजींना सांगीन, थोडा शरीराची क्षमता वाढवा, धक्का घेण्याची जरा थोडी क्षमता अजून वाढवा, अभी तो खेळ खूप बाकी आहे.
विजयदुर्ग फोर्टसाठी मोठी निधी तुमच्याकडून डेव्हलपमेंट विजयदुर्ग.
विजयदुर्ग किल्ला, विजयदुर्ग किल्ल्याकडे जी काय पडझड होत होती त्या बाबतीमध्ये असंख्य शिवप्रेमी असो, आमचे विजयदुर्गचे नागरिक असो किंवा सिंधुदुर्ग म्हणून आपल्या सगळ्यांची भावना होती की युनेस्कोमध्ये गेलेले आपले दोन्ही किल्ले सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग ह्याची विशेष काळजी घेतली जावी. त्यासाठी आदरणीय राणेसाहेब जेव्हा खासदार झाले त्यांनी लगेच त्या संदर्भात पत्र पाठवलं. मी जेव्हा दिल्लीला हल्ली गेलेलो तेव्हाही मी त्या पत्राच्या आधारे मीही पाठपुरावा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून केला. प्लस मी त्या भागाचा आमदार पण आहे आणि म्हणून मला समाधान वाटतं की महाराजांनी जो का एक मोठा ठेवा आपल्याला जिल्हावासी म्हणून दिलेला आहे त्याला आता अजून भक्कम करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला भरघोस निधी मिळालेली आहे.
सर, मुंबई महानगरपालिकेचा महापौर हिंदी की हिंदू यावर सध्या वाद सुरू आहे. तुम्ही ट्विट देखील सूचक केलं होतं, त्या संदर्भात काय सांगाल?
मुंबई महापालिकेचा महापौर जो आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट केलेला आहे, आमची भूमिका स्पष्ट आहे. मुंबई महापालिकेचा महापौर हा हिंदूच होणार, मराठीच होणार आणि तो महायुतीचाच होणार. आणि म्हणून आज जे सकाळी मी सांगितलेलं, आम्ही हिंदू आहोत, उर्दू नाही. कारण का ठाकरेंच्या कुठल्याही विचाराच्या महापौरला तुम्ही बसवलं तर मुंबईमध्ये उर्दू शाळाच वाढणार आहेत, उर्दू भवन तयार होणार आहे. कारण का उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच्या काळामध्ये नवाब मलिकाच्या पत्रावर त्यांनी मुंबईमध्ये उर्दू भवन चालू करण्याचे काम सुरू केलं होतं. मुंबईमध्ये मराठी शाळा किती कमी झाल्या आहेत बघा आणि उर्दू शाळा किती वाढल्या आहेत बघा. मग जसं आता मदरसामध्ये आता जसं उर्दू शिकवायला सुरू झालेले आहेत ना, तसं उद्या ठाकरेंची सत्ता आली तर मराठी शाळा बंद करून तिथे उर्दू शाळा सुरू करतील. म्हणून मी स्पष्ट करून टाकलेलं आहे की आम्ही हिंदू आहोत, उर्दू नाही. आमच्या मुंबईमध्ये, आमच्या महाराष्ट्रामध्ये हिंदूच चालणार आणि मराठीच बोलणार.